आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने सुरू केलेल्या कॉमन मॅन चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. आज मी परत एकदा मुद्दामून आलेलो आहे की उद्या मोदी येत आहेत आणि मोदीची गॅरंटी, मोदीची गॅरंटी. मी आज ज्येष्ठ आहे, भले शिवसैनिक असो की कोणी असो, पण ज्येष्ठ हा श्रेष्ठ आहे आणि ज्येष्ठाला मोदींची गॅरंटी आहे. पण मी हे माझ्याकडे खातं आहे SB bank लाल चौकी कल्याण, हे जुनं आहे, नवीन नाही. हे पासबुक आहे, या पासबुकमध्ये पैसे माझे आहेत. माझ्याकडे चेकबुक नाही, फक्त चेकबुक मागण्यासाठी मी आता तिथे जाऊ शकत नाही. ऊन खूप पडलेलं आहे. अशा वेळेस तिकडे गेले असताना मी माणूस माझा पाठवलेला असताना सांगितलं असं आम्ही देऊ शकत नाही, म्हणून मी रायटिंगमध्ये त्याला माझ्या लेटरहेडवर त्याला मी त्याच्या नावाने एक पत्र म्हणजे ॲथॉरिटी लेटर दिलं. त्यात मी म्हटलं का मला असं असं आहे, मी एवढ्या वर्षाचा आहे, मला एन्जिओप्लास्टी झाले, माझी ट्रीटमेंट चालू आहे आणि मी तिथे काय इथे येऊ शकत नाही, त्याच्यामुळे मला चेकबुक द्यावं. तो अर्जही स्वीकारला नाही. एवढंच नव्हे तर जो माणूस गेला होता, ॲथॉरिटी लेटर होतं त्याच्या नावाने, साहिल अंतुले म्हणून त्याच्या नावाने ॲथॉरिटी लेटर असतानाही त्याला धुडकावून लावलं. त्यांनी तिथून व्हिडिओ कॉल लावून मला दिला. त्या तिथे असलेल्या दोन्ही क्लार्कनी माझ्याशी अत्यंत उद्धटपणे बोलणं केलं. मी त्यांना माझ्या भाषेत काय उत्तर द्यायचं, म्हणे आम्ही असं देऊ शकत नाही तुम्हाला. मी म्हटलं असं मी कसा येणार म्हटलं, इतके वर्ष तुमच्याकडे आलो का, आणि माझी इतर खात्या बँकांमध्ये पण खाती आहे, IDBIमध्ये आहे, शामराव विठ्ठलमध्ये आहे. त्या लोकांना फोन केला किंवा असा माणूस पाठवला, त्यांचा माणूस माझ्या घरी येतो, कोटक बँक आहे. मग काय हे झालं तर त्या माणूस पण पाठवलं नाही, माझा अर्ज स्वीकारला नाही. फक्त मला चेकबुक हवं होतं, बाकी काही नाही. सगळं माझं त्यांना दिलेलं होतं, परंतु त्यांनी धुडकावलं आणि अजिबात दिलं नाही. आणि मी ऑनलाईन देखील कंप्लेंट केलेली आहे आणि ऑनलाईन दिल्लीला कंप्लेंट केलेली आहे. त्यांनी मला 8 दिवसांनी तुम्हाला उत्तर देतो म्हणून सांगितले. म्हणजे ही मोदी गॅरंटी आहे का हे तुम्हाला बघायचं असेल ते दाखवतो. ऑनलाईन मी ही तक्रार केलेली आहे. मला किती पैसे काढायचे, काय पैसे काढायचे हा प्रश्नच वेगळा. कोणाच्या मी चेकबुक मागितलं तर मला चेकबुक देत नाही. पैसे काढताना काय असेल त्याच्यात तर निश्चितपणे, पण ही मोदी गॅरंटी. आणि उद्या मी मोदींच्या सभेला जाणार आहे. जसं राज ठाकरेंचं तसंच मोदींना विचारणार आहे की हीच का तुमची मोदी गॅरंटी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.